नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर यंदा Sankrant पिवळ्या रंगावरती आहे. तर आता आपल्याकडे संक्रांतीनं ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, तर ज्या रंगावरती Sankrant आलेली आहे तर त्या रंगाचं वस्त्र आपण घालत नाही. म्हणजेच संक्रांतीनं यावर्षी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे किंवा पिवळ्या रंगावरती आहे, तर आपल्याला पिवळ्या रंगाची साडी आहे ती घालायची नाही. तर यामध्ये फक्त आपल्याला जे वस्त्र आहे तेच पिवळ्या रंगाचं तेवढाच त्याग करायचा आहे. नाहीतर बऱ्याच महिलांना मग प्रश्न पडतो की हळदसुद्धा पिवळी असते, तर हळदीशिवाय तर मकरसंक्रांत होऊ शकत नाही. हळद जरी पिवळी असली तरी आपल्याला फक्त वस्त्राचं त्याग करायचा आहे, इतर बाकीच्या गोष्टीचा आपल्याला त्याग करायचा नाही. त्यामुळं हळद तुम्ही वापरू शकता. त्यासोबत नंतर प्रश्न येतो की सोन्याचे दागिने, तर तिथं पण तसंच आहे, तर सोन्याचे दागिनेसुद्धा तुम्ही घालू शकता. आता तिनं भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत, तर इथं तुम्ही मोत्याचे दागिने आहेत ते घालायचे नाहीत, पण सोन्याचे दागिने तुम्ही आवर्जून घालू शकता. आता Sankrant म्हटलं की महिलांचा हा सण असतो तो अगदी साज शृंगाराचा असतो. बांगड्या घालण्यापासून, दागिने घालण्यापासून, साडीपासून, जोडवी, पैंजण, अगदी सगळी नवीन खरेदीसुद्धा बऱ्याच महिला करतात. खूप हौसेने किंवा खूप उत्साहाने हा मकर संक्रांतीचा सण आहे तो महिला आनंदाने साजरा करत असतात. त्यामुळे तुम्ही हळदी कुंकू वापरू शकता, सोन्याचे दागिने घालू शकता. त्यासोबत आता संक्रांतीला आपण चुडं आणि पाटल्या घालायची आपल्याकडे पद्धत आहे. तर चुडं असतात ते पण बघा पिवळ्या रंगाचेच असतात, लाखाचे जे चुडे असतात तर ते सुद्धा घालायचे आहेत. ते सुद्धा आपलं ऐवचं लेणं असतं असं म्हणतात, त्यामुळे ते संक्रांतीला चुडंसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि आता जो संक्रांतीचा शुभ मुहूर्त आहे म्हणजेच जो चांगले शुभ वेळ आहे हळदी कुंकवासाठी, तर ती दुपारी 3 नंतर तुम्हाला संक्रांतीचं हळदी कुंकू असतं ते तुम्ही करू शकता सूर्यास्तापर्यंत. तर 3 वाजल्यापासून सूर्यास्तापर्यंत तुम्ही हा संक्रांतीचा सण आहे तो साजरा करू शकता. भोगी आहे ती आता आपण आदल्या दिवशी संक्रांतीच्या आदल्या दिवशीच भोगी साजरी केली जाते. हे जे सुगड असतात, सुगड पूजा केली जाते, त्यामध्ये ऊस, बोरं, हेच गाजर आलं, त्याचसोबत घेवड्याच्या शेंगा, पावटाच्या शेंगा, जो वौसा ह्याचं साहित्य असतं ना ते सगळं आपण या दिवशी भरत असतो. त्यामध्ये तीळ तांदूळ टाकत असतो, तिळगुळाचा नैवेद्य दाखवतो. त्यासोबत एकादशीसुद्धा आहे, तर एकादशीलासुद्धा तुम्ही देवाला मग तिळगुळाचा नैवेद्य दाखवू शकता. बाप्पांची पूजा करून सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, बाप्पांची पूजा करून घ्यायची, मग आपल्याला सुगड आहेत ते ठेवायचे आहेत. <clears throat> हळदी कुंकू लावून सुगड पूजा करून घ्यायची.
सुगडमध्ये सुद्धा तीळ तांदूळ टाकायचे आहेत. बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. सुगड तिळाचे लाडू केले असतील तर ते सुद्धा नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत. नंतर आता विडे घेतले जातात दुसऱ्या दिवशी म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी. तर विडे हे काही जणांचा 5चा असतो, काही जणांचा 25चा असतो. तर विडेसुद्धा तुम्ही 5 विडे मांडून मग ते घेतले जातात. तुम्ही पहिल्यापासून कसे विडे घेता, म्हणजे तुम्ही जर एकदा 25चा विडा पूजत असाल म्हणजे प्रत्येक विड्यावरती 5 सुपाऱ्या 5 खारीक असं ठेवलं जातं, तर तो नेहमी तुम्हाला 25चाच विडा पूजायचा असतो. जर तुम्ही सगळ्या म्हणजे पानावरती फक्त एक खारीक एक सुपारी असं ठेवत असाल तर तो 5चा विडा असतो. तर तो तुम्ही विडा नंतर वाढवू शकता, पण सुरुवातीलाच तुम्ही 25 असं 5-5 सगळ्या गोष्टी मांडत असाल तर 25चा विडा असेल तर तो नंतर एकदा घेतला की तो कमी करायचा नसतो, तो वाढवायचा असतो. म्हणजे वाढतं असं ठेवायचं असतं, कमी नंतर आपल्याला करायचं नसतं. आणि ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतील त्यांची आता ही पहिली Makar Sankranti असेल तर त्या माहेरी जातात संक्रांतीला, त्यामुळे तिथं त्यांनी हे जे सुगड पूजा असते ती फक्त आईच करत असते. आता आईचाच खण म्हणतात ह्याला, तर तोच असतो. आणि तिनं पहिल्या संक्रांतीला हे खण वगैरे घेऊन जायची गरज नसते. सासरहून आपल्याला तिळगुळ आणि खोबरं दिलेलं जातं वाटायला, तर तेच फक्त वाटायचं असतं ताटात घेऊन. तिनं इतर महिलांना ओसायचं नसतं, इतर महिला तिला ओसतात. आणि विडा मात्र मग आईचा किंवा शेजारी कुणाचाही एकीचा तुम्ही घेतला, तुमच्या माहेरी असू द्यात सासरी असू, तर एक विडा घ्यायचा असतो आणि पुढच्या वर्षी तो विडा परत करायचा असतो आपल्याला. साडी वगैरे देऊन तो विडा परत करतात, घेतलेला आपण विडा असतो तो. आणि तुम्ही 25चा विडा घेऊ शकता, 5चा असेल 5चा घेतला तरी मग पुढच्या वेळी तुम्हाला वाढवायची इच्छा असेल तर तो तुम्ही वाढवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही Makar Sankranti आता ह्या वर्षी पिवळ्या रंगावरती आल्यामुळे हा प्रश्न पडतो, त्यामुळं नक्कीच तुम्ही हळदी कुंकू वापरू शकता, सोन्याचे दागिने घाला, छान साज शृंगार करून हा मकर संक्रांतीचा सण महिला साजरा करत असतात. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.